माझी राजकीय कारकीर्द मलिन करण्याचा विरोधकांचा डाव निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार काँग्रेस शहर अध्यक्ष तोसिफ इनामदार भोकर येथील न्यायालयाने सुनावलेला निकाल हा अंतिम नसून फिर्यादीने माझ्यासह अनेकांना फसवले असे पुरावे घेऊन भोकर न्यायालयाच्या निर्णयाविरोधात वरिष्ठ न्यायालयात न्याय मागणार असल्याचे तोसिफ इनामदार यांनी म्हणाले दिनांक तीस ऑक्टोबर रोजी भोकर येथील कोर्टाने दिलेल्या निर्णयाचे मी स्वागत करतो परंतु शहरातील त्या महिलेचे माझे काहीच देणे घेणे नाही परंतु त्या महिलेने माझ्याविरुद्ध कोर्टात खोटे पुरावे आणि खोट्या साक्षीच्या आधाराने त्यांची राजकीय कारकिर्द मलिन करण्याच्या हेतूने त्यांच्याविरुद्ध खोटा गुन्हा केला होता प्रकरण न्यायालयात चालू असताना सदरील फिर्यादी महिलेने खोटे साक्ष खोटे पुरावे सादर केल्याने न्यायालयाने तौसीफ इनामदार यांच्याविरुद्ध निकाल दिला येणाऱ्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझ्या राजकीय विरोधकांनी खोटे पुरावे न्यायालयात जमा करून माझी राजकीय कारकीर्द खराब करण्यासाठी माझी बदनामी करण्यासाठी केलेला हा खटाटोप व राजकीय खेळ आहे न्यायालयाने दिलेला हा निकाल अंतिम निकाल नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानावर त्यांच्या न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास असून फिर्यादी महिलेने माझ्यासह अनेकांना वेगवेगळ्या प्रकरणात फसविले त्या संबंधित सर्व पुरावे घेऊन मी देशाच्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत धाव घेऊन न्याय मागणार आहे या प्रकरणी मी उच्च न्यायालयात अपील केल्याने हे प्रकरण प्रलंबित आहे या संदर्भाने भोकर न्यायालयाने माझी तत्काळ जामिनार सुटका केली आहे असे काँग्रेसचे शहर अध्यक्ष तोसिफ इनामदार यांनी सांगितले न्यायालयाने आपल्या विरुद्ध काल निकाल दिला आहे त्याबद्दल तुमचे काय म्हणणे आहे सर्वप्रथम मी न्यायालयाने दिलेल्या निकालाचं मी स्वागत करतो फिर्यादी आणि साक्षीदार हे सर्व खोटा साक्ष आणि खोटे पुरावे देऊन सदर न्यायालयाची फसवणूक केली आहे सदर फिर्यादी महिला माझ्यासह अनेक लोकांना अनेक राजकीय फुडान पुढाऱ्यांना तसेच शासकीय अधिकाऱ्यांना हा सेम प्रकरणामध्ये फसवले आहे त्याचे पूर्ण कागदपत्रे त्याची पूर्ण फाईल मी उच्च न्यायालयात सादर करणार आहोत तसेच या प्रकरणामध्ये सर्व खोटे पुरावे घेऊन जे माझ्यावर आज काल जे निर्णय आला त्या निर्णयाचा मी स्वागत करतो आणि उच्च न्यायालयात मी लवकरच सर्व फिर्यादीचे पुरावे आणि साक्षीदाराचे पुरावे घेऊन उच्च न्यायालयात मी अपील करणार आहे आणि सदर प्रकरणाचा जो साक्षीदार आहे आणि जे फिर्यादी आहे त्यांचं काम हेच आहे दोन हजार दहा ते पंधरापर्यंत हे दोन्ही साक्षीदार आणि फिर्यादी अशा राजकीय पुढाऱ्यांना व शासकीय अधिकाऱ्यांना अशाच ब्लॅकमेल करून खंडणी वसूल केलेली आहे आणि मला डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानावर विश्वास आहे की मला उच्च न्यायालय माझी सर्व बाजू ऐकून मला निश्चितच माझ्या प्रकरणात मला विजय होईल आणि मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या पार्श्वभूमीवर भूमीवर तुमची जी आहे स्वभाव म्हणा तुमचा तुमचं नाव बदनामी करण्याच्या हेतूनं हा विरोधकांचा डाव आहे का तुम्हाला असं वाटते का बिलकुल शंभर टक्के हा डाव आहे खोटे आरोप आणि खोटे साक्ष घेऊन हे सदर प्रकरण दोन हजार एकवीसपासून सुरू होता आणि आता या वेळेस जे निर्णय लागला त्या निर्णयाच्यानुसार मी मला मी सन्माननीय न्यायालयाच्या स्वागत करतो आणि त्यांचा निर्णय मी मानतो आणि मला त्यांनी जागेवर जामीन दिली आहे मी त्यांचं स्वागत करतो आणि मला या राजकीय षडयंत्र आता सुरू झालेलं आहे आता होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा सर्व जे साक्षीदार आहे हे तुम्हाला मी मी माझ्या तोंडातून म्हणणार हे सर्व भोकरच्या जनतेला माहीत आहे की हे काय आहे मला कोणाच्याबद्दल बोलून काय मला कोणाला मोठं करायचं नाही भोकरची जनता सुजान आहे आणि सर्व समजून आहे